आम्हाला हिंदी शाळेत शिकवावं लागलं नाही. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये हिंदी शिकवावं लागत नाही. मराठी बरोबर इथे हिंदी आहेच. शाळेमध्ये तुम्ही हिंदी शिकवायची गरज नाही हे स्पष्ट, आणि सक्ती करण्याची गरज नाही, बरोबर. आणि देवेंद्र फडणवीस हे कोणासाठी सक्ती करतायत? त्यांचा उद्देश काय? त्यांना मुंबई महाराष्ट्रामध्ये कोणाला वाढवायचं आहे? त्यांनी मराठी माणसाचा विचार करावा, त्यांनी मराठी भाषेचा विचार करावा, मराठी शाळा अभिजात कराव्यात, बरं का. पण त्यांचं काहीतरी वेगळ्याच दिशेने सुरू आहे. गुजरातमध्ये म्हणजे यांचं जे हेडक्वार्टर आहे भारतीय जनता पक्षाचं गुजरात, किंवा एकनाथ शिंदेचं हेडक्वार्टर गुजरात, तिथे हिंदी सक्तीची केली नाहीये महाशय. आणि स्वतःला शिवसेना म्हणून तिथे मांडीला मांडी लावून बसतायत ना, आम्हीच खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची. विचारा प्रश्न देवेंद्र फडणवीसना किंवा नरेंद्र मोदींना, दाखवा हिंमत की गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि मुंबई महाराष्ट्रावर आमच्या हिंदी का लादताय, हे विचारण्याची हिंमत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बगलबच्चांमध्ये आहे का? आहे का? कसल्या बैठका घेताय? काल म्हणे एक बैठक झाली. अरे बैठका कसल्या घेताय हिंदीवर? एक आदेश काढा आणि संपून टाका विषय. बैठका घेत सुटल्या आहेत, वातावरण बिघडवत आहेत, बैठका घेतात. ही आज एक बैठक, मग या नेत्याला भेटणार त्याच्याबरोबर बैठक हिंदीवर, मग त्या चार नेत्याला बोलणार त्याच्याबरोबर बैठक. तुम्हाला काय दाखवायचं आहे? महाराष्ट्रात मराठी भाषेची तुम्ही जास्त अवहेलना करताय अशा बैठका घेऊन. आतापर्यंत मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एक तरी बैठक तुम्ही घेतलीत का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे? सांगा ना मला. आतापर्यंत मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी स्वाभिमान, मराठीवरील अन्याय ह्याच्यावरती एक तरी बैठक या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली असेल तर दाखवावं. एकनाथ शिंदेने बैठक घेतली असेल तर दाखवावं. पण हिंदीसाठी बैठका सुरू आहे, चर्चा सुरू आहे, गुप्त बैठका सुरू आहे.
जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.